दादांचा काढा ना.
दादांचं नाही का काढायचं, दादा काम करायला लागलेत करू दे. तू झाडं सांग, दादांनी लावलेली झाडं सांग कुठले कुठले कसे आहेत बघू, तुला ओळखता येतात का नाही. ना शेतामध्ये कामाला आणायला का
हे चिक्कू,
हे चिकू थांब मला बघू दे पहिलं. बरोबर आहे, डोकं खाजू नको, पटापट सांगायचं.
आंबा, आंबा, आंबा.
हां हां बरोबर आहे.
हे तर वेगळं दिसतंय मला.
वेगळं दिसतं म्हणजे झाड आहे ती, सांगायचं पटापट, जास्त वेळ नाही लावायचा.
ह्या झाडाचं नाव नाही माहिती,
मग तुला शेतात अर्धच
दादांना माहिती.
काय दादा मध्ये अ
काय हे कुठलं आहे हो झाड?
हा ते दादा तुझं ना एकाच दोन सांगतात.
मोसंबी म्हणायला लागले.
हे काय आहे हे शिवानी सांग.
शेवगा.
शेवगा.
हा चिंच आहे, चिंच
चिंच चिंच आहे.
मग चिंचा.
चिंचच आहे. शेवरी आहे काय?
मी सांगते आवळा आवळा.
नाही चल आवळा नाही, चल चिंच आहे ते आपल्या दो
चिंच बारकी आहे दुसरी.
एक ये पटापट चल.
आवळा आहे.
निरीक्षण करायला मी मुंबई माणूस बोलवलं आहे.
आणि हे पण आंब्याची झाड आहे, हे आंबा आहे.
हां पण आमच्या दोघांची पण शाळा जास्त झालेली आहे म्हणून आम्ही त्याच्यामधलं.
आणि ही सगळी नारळ लावलेत.
ऐ, नारळ नाही ते सगळी.
मग
ए इकडे इकडे तू ए शिवानी मामीला सांग की ग सगळं एक एक झाडं बघा म्हणून.
कसलं गडद
हे कसंच आहे
हे का?
हे
भेटले दाखव.
थांब जरा मला टॉर्च लावू दे. माहीत नाही चिकूचंच आहे पण ते आम्ही आणलेलं.
काय कळतंय का नाही कुठला आहे काय?
अंधारात दिसत नाही. चिक्कू आहे, चिक्कू आहे.
हे नारळ चिकू.
हं चिकूच आहे.
झाले एवढेच लावले.
तिकडं आहे ती की हे सकाळपासूनच लावले ती की एवढे.
मी म्हणलं संपलं काय. कुठले हे?
मग हे सगळी आताच लावलेले आहे ते.
हे पण
त्यातलं पपईचं आता लावले.
ही कसलं आहे माहिती नाही. ही शोचं झाड, ही शोच आहे ना,
पपईचे कुठले?
हो तिकडं.
ही शोच आहे का नाही?
हा शोचच आहे.
हा ती तिकडं पपईच आहे.
हो आली का? हां शिवानी बॅटरी घेऊन आली मामीला झाड दाखवण्यासाठी. हां दाखव इथं काय कसलं झाड आहे आरती?
त्याचं फळ बघू.
पेरू, पेरू.
पेरूचं झाड आहे.
आणि आधी काय म्हणलं?
मोगऱ्याचं, मोगरा
अहो ते अंधारात दिसलं नाही हो मला. पेरूच आहे ना? बरोबर.
मोगरा नाही मोगरा आहे.
पाच झाले, पाच झाले.
पेलूच आहे.
ओ आलं का?
हा इकडे दाखव, हे दाखव इकडे.
ती बघा कुठे फिरायला लागली.
इकडं.
इकडे आणि
नाही, इकडं म- इथं दिसतंय बरोबर. चल. तू मामीला झाड दाखव.
बंद करून चालू करू काय?
ते पित आहे.
हे शोच आहे.
हां, ही शोच आहे. ही
हे शोच आहे.
हे नारळाचं आहे.
ही कशाच आहे? नाही, ती शोच आहे.
नाही, हे पण शोच आहे.
ही विचार.
पपई आहे हे.
हां, बरोबर आहे.
पपई पपई बरोबर. आणि हे काय आहे दाखवा मला सांग.
ही कशाच आहे?
ती नाही बाबा एवढं माहिती.
ती पण पपईच.
ते पण पपईच आहे.
कांड्या इथं लागलेल्या महत्वाच्या. हे बघ हे बघ हे दाखव काय.
मग
ही
ती कशाची आहे?
ही पण अं, मला पण नाही माहीत. चल बाय, चल.
इकडे ना बॅटली दे बॅटली दे.
बॅटली नको, थांब तू चल.
मी दाखवते बॅटली.
नका दाखवायचं नाही, असं बरोबर दिसत नाही.
हे फुलांची झाड आहेत हो.
ऐकत जा. तर बघ, तू मामीला झाड दाखवायचं ना.
दे लवकर.
ही
हा मी ना हे तर दाखव. हे सगळे
हा, इकडे.
फुलांची आहेत.
हा दोन फुलांची आणि हे पण फुलांचं.
ही सगळी शोची झाड आहेत ती.
तुझ्या ये इकडं.
हे बघा हे सगळे एक लाईन लावलेले आहे ना, ती सांगा तुम्ही.
ही शोची आहेत.
नारळाचं
नारळ नाही, शोची ती.
नाराज नाही, शोची आहेत. हे शिवानी, हे रुमाल पकड. हम्म. चल.
द्या की बाटली इकडे.
बॅटली नको म्हणलं तर.
हे नारळ आहे. खुशी ये इकडं.
आणि हे तर ठेवलेले झाडं दाखवत.
हा, इकडे इकडे. ही कशाच आहे ही ओळख?
कुठलं
इकडे इकडे या.
हा, थांब, तिकडे घेऊन येतो मामीला.
हे?
ही सीताफळ आहे.
सीताफळ बरोबर.
इकडे ही कशाचं ओळख?
इकडे इकडे हे पण तसलंच आहे. आ
हम्म. कश वास घे की.
नाही, माहिती नाही मला.
तसलंच आहे.
कढीपत्ता नाही नाही.
हा,
कढीपत्ता आहे का? नाही.
कढीपत्ताच आहे ती.
नाही हो.
भाऊजी, कशाच आहे हो? Star fruit.
इकडे या की. हे पण स्टार फ्लोटच आहे.
हा, बर बरं, ही स्टार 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 फ्रूटच आहे. इकडची झाले सगळे.
ए,
इकडं चला की.
त्या बघ.
खुशी गेली काय?
चला की इकडं.
चल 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 पटापट.
ये ना. दाखवा पण.
हम्म.
अहो, खुशी कुठे गेली?
हे पडलं.
खुशी इकडं.
हे बघा कशाच आहे. हे लावायचं आहे आम्हाला.
हो देवा.
ती शोच आहे.
आणि हे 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 सगळ्यात महत्वाचं.
पडन शिवानी पडन.
इथं सगळी शोची झाड आहे ती.
सगळे आहे ते काय. हे बघा कशाचं आहे, हे फुलाचं आहे.
ही ही शे ही कशाच आहे?
होय.
ही सीताफळ दिसते. पेरू पेरू.
सीताफळ नाही, पेरू.
सगळ्यात महत्वाचं इकडे इकडे
पेरूच आहे.
इकडे या.
ही ड्रॅगन.
आता काढून झालं.
Dragon fruit.
Dragon fruit आहे काय ती त्याला तसल्या लाल लाल येत आहे, खायचं असतंय आपण.
हा मग तेच ड्रॅगन फ्रूट असतंय.
चला.
कळतच नाही मामाला.
बघ की.
सा सांगितलं तर कळतच नाही.
तर मित्रांनो आता माझा इकडचा पूर्ण कार्यक्रम उ- उरकलेला आहे, सगळी पूजा वगैरे झालेली आहे.
ह्यांना ना.
तर आता इथून डायरेक्ट आता मुंबईला चाललेलो आहे. आई, बहीण आणि आत्या सोडायला.
टाटा दादा.
हां, आणि बायको पण, बायको इथे नाही आहे, बायको यायला लागली तिकडून.
सावका साव
तर
सावकाश जाण गेल्यावर फोन कर.
ओके, भाऊजी तिकडं गाडी घेऊन गेटच्या बाहेर थांबल्यात, कारण की पूर्ण अंधार आहे. दहा वाजलेत आता, तर भरपूर उशीर झालेला आहे. <clears throat> सकाळी तिकडं सहा सात वाजता मुंबईमध्ये टच होते, पोचल्यावर फोन करणार. ओके, ही बघा आरती, ही आरती आली.
चालतंय चालतंय.
आत्याने मोठं गिफ्ट दिलंय मला.
काय पाया पडा, त्याच्या पाया पडा, पाया पड.
लोम तर पल्ली पाय पडला की.
इधर मला पडू दे मग, या इकडं.
हे हे ठेवू का?
हां ठेव इधर.
चालू आहे का ते? आता तसंच तांगड्या.
मला पॅन्ट चेंज करायची खरं.
हा.
आता काय चेंज बिंज करू नको.
चालतंय, जावा जावा. हा हा चालतंय, ओके.